देवळात गेलो होतो मध्ये, तिथे vitthal काही दिसेना. rahkumai शेजारी नुसती वीट. मी म्हणालो, राहिलं rahkumai तर rahkumai, कोणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचं. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं, आपल्यालाच पुढे मागे लागेल म्हणून. आणि जाता जाता सहज रखमाईला म्हणालो, विठू कुठे गेला, दिसत नाही. rahkumai म्हणाली, कुठे गेला म्हणजे, उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला? मी पुन्हा एकदा पाहिलं खात्री करून घ्यायला आणि म्हणालो, तिथं कुणीही नाही. म्हणते, नाकासमोर बघण्यात जन्म गेला. बाजूचं मला जरा कमीच दिसतं. दगडासारखी झाली मान, अगदी धरली बघ. इकडची तिकडे जरा होत नाही. कधी येतो, कधी जातो, कुठे जातो, काय करतो, मला काही काही ठाऊक नाही. खांद्याला खांदा भिडवून नेहमी बाजूला उभा असेल विठू, म्हणून मी पण बावळट उभे राहिले. आषाढी कार्तिकीला इतकी लोक येतात नेहमी, कुणीच कसं मला कधीच सांगितलं नाही. आज एकदमच मला भेटायला धावून आलं अठ्ठावीस युगांचं एकटेपण, अठ्ठावीस युगांचं एकटेपण. धन्यवाद. कविता वामांगी, कवी arun कोल्हटकर.